हाय चला, एक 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 चालू आहे आपलं बनवायचं, तुम्हाला तर माहिती आहे. झाले रवा लाडू झाले आणि आता शंकरपाळ्या पण. हे बघ आई, काल आपण किती शंकरपाळ्या बनवल्या होत्या. कालच दोन किलो शंकरपाळ्या बनवल्या होत्या, तरी अजून दोन किलो शंकरपाळ्या बनवायला चालले. हे बघा, आणि तुम्हाला दाखवते कसं कट करतो आपण. असं छान असं लाटून घेतले. आता ह्याला आपण चाकूच्या साह्याने कट करणार असं. मोबाईल आणि व्हिडिओ दोन्ही कट, म्हणजे व्हिडिओ पण आणि मग ही पण. एवढी साईज आहे आपली मस्त अशी. इकडं चाललंय तेलात टाकायचं. कसं चाललंय छान मस्त. इकडे हे तळलेलं आहे. खूप तुम्हाला म्हणजे असे छान खुसखुशीत शंकरपाळ्या भेटतील. गरम आहेत ते, तुम्हाला फोडून दाखवायची होती एक. एकच मिनटं थांबा. प्रत्येक शंकरपाळीतलं तुम्हाला मी सॉफ्टपणा दाखवते लगेचच. इकडे ही आपले कापलेले कट केलेले. आईंचं चाललंय तिकडं तळायचं, इकडं मी बनवून दिले. दोन किलोचंच प्रमाण. काल दोन किलो केल्या, आज दोन किलो केल्या, अजून दोन किलो करायच्यात, पण ती नंतर ना. आता मिठाचे शंकरपाळ्या करायच्या, त्याचा व्हिडिओ तुम्हाला येईल संध्याकाळी. हीच व्हिडिओ म्हणलं काढून मस्त असा टाकावा छानपैकी. शुभ्रा आहे बाहेर, आत्ताच उठले झोपेतून, तिचं पण आवरून घ्यायचंय. तिला पण भात चारायचा आहे बनवलेला. शुभ्राच्या डोळ्यात गेली मुंगी, तीच काढली आता. चावत होती तो का डोळा चोळते, तर बघते तिला काय झालं. आणि बाय सगळ्यांना. चला झाले आपले बघा मस्त असे सकाळी बनवले रवा लाडू, नंतर ना हे आपल्या गोड शंकरपाळ्या आणि हे आपल्या खाऱ्या शंकरपाळ्या. इकडं आईंचं चाललंय तळायचं. झालं का?
चालले अजून दोन चार गाणं राहिले.
खाऱ्या शंकरपाळ्यांना हे बघा अशी जिरी, छान असा ओवा वाटून टाकून मीठ वगैरे. शुभ्रासारखं भांड्यांचा कालवा करते. चाललंय चहा वगैरे झाला आताच मस्तपैकी. आता घासायची भांडी आणि स्वयंपाक बनवायचं. काय बनवायची भाजी? सकाळी बनवतो शेवग्याची शेंग, भाकरी आणि मसाला भात. आता काय बनवायचं? काहीतरी दोन तीन भाकरी. आज काय प्रसाद पण गेलाय. आज बनवायच्या मस्त अशा ज्वारीच्या तीन भाकरी तिघांना आणि छानपैकी काहीतरी भाजी. भाजीला आप्पांनी काल आणले भरपूर मंडई, भेंडी, घेवडा, मिरची, वांग, असं आणलंय बरंच, बटाटी, टोमॅटो, शेपाची भाजी, कोथिंबीर, सकाळी शेवग्याची शेव बनवली ती. तर चाललंय हेच तळायचं. आता उद्या याच्याला अजून करायचं छान असे शेवचे लाडू, आपले गावरान असतात ते डाळ वाळवून, हे बघा इथं ठेवले बांधून डाळ वाळवून. आणि शेवचे लाडू, शेंगदाण्याचे लाडू आणि चिवडा एवढं राहिले आपलं बनवायचं. हे तुम्हाला माहिती आहे आता आपलं आपण गौरी गणपतीसाठी ऑर्डर घ्यायला सुरू केल्या, तीच चाललंय बनवायचं एक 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 फ्रेश प्रोडक्ट तुम्हाला बनवून भेटतील. काही क्वालिटीची काळजी करायची काही गरज नाही, म्हणजे क्वालिटी एक नंबर भेटेल. हे लाडू पण तुम्ही बघा कसे दिसतात, सॉफ्ट असतात एकदम. बऱ्याच जणांना काय वाटतं कडक होतं काय की, होय आहे, बऱ्याच जणांना वाटतं की कडक आहे तर काय की, पण कडक नाही. आपल्याकडे शेवचे लाडू, परत शेंगदाण्याचे लाडू, रव्याचे लाडू हे सगळं आहे ना, हे खूप सॉफ्ट असतात. असे फोडले ना हाताने तरी फुटतात. आमची शुभ्रा सुद्धा खाते एवढी छोटी असून. इकडे शुभ्रा चालले हे बघा आवरायचं, पसारा आवरायचं चालले तिचा. असू द्या, घे ज्याला कोणाला घ्यायचंय ना तुम्हाला मस्त असे फ्रेश तेलातले हे बघा हे तेल वापरतो आपण, जेमिनी रिफाईंड ऑइल वापरून बनवतो. ज्याला कोणाला घ्यायचंय त्यांना बन बनवून भेटतील. बाय सगळ्यांना, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा.